खरं तर माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक महाराष्ट्रात चांगलीच गाजली, कारण अजितदादांनी प्रतिष्ठेची केलेली ही निवडणूक एक हाती जिंकली खरी, मात्र 85 वर्षाच्या चंद्रराव तावरेंनी अजित पवारांचं व्हाईट वॉशचं स्वप्नच भंग केलं. राजकारणातले पारंपरिक राजकीय विरोधक असणाऱ्या तावरेंना या निवडणुकीपासून दूर ठेवावं यासाठी अजितदादांनी आटोकाट प्रयत्न केले. असं म्हणतात की देवेंद्र फडणवीसांची देखील अजित पवारांनी याबाबत मदत घेतली, मात्र चंद्रराव तावरेंनी हार मानली नाही, तर शेवटपर्यंत ते झुंज देतच राहिले. अजित पवारांनी प्रचारात त्यांच्या वयाचा मुद्दा उपस्थित केला, सगळी यंत्रणा कामाला लावली, 2 आमदार 1 मंत्री ही सगळी यंत्रणा या निवडणुकीत होती आणि स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री बारामतीमध्ये 9 ते 10 दिवस तळ ठोकून होते. तरी देखील या 85 वर्षांच्या नेत्याने अजितदादांना या निवडणुकीत चांगलीच टफ अशी फाईट दिली आणि बळीराजा पॅनलचे Chandrarao Tavare हे एकटेच निवडून आले. अजितदादांच्या नाकीनऊ आणणारे हे तावरे नेमके कोण आहेत? 1992 पासून अजितदादांचं आणि तावरे कुटुंबात राजकीय संघर्ष कसा सुरू झाला? खरं तर शरद पवारांच्या जवळ असणारे तावरे पवारांच्या विरोधामध्ये कधीपासून काम करू लागले हे सगळं समजून घेण्यासाठी आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहताय BAKHAR Live. Chandrarao Tavare बारामतीमधलं मोठं राजकीय घराणं. खरं तर Chandrarao Tavare आणि शरद पवार यांच्यात आधी मैत्रीपूर्ण संबंध होते. चंद्रराव तावरेंनी शरद पवारांच्या पहिल्या निवडणुकीत त्यांना मदत केली होती. मात्र 1992ला असं काही घडलं आणि या मैत्रीमध्ये मिठाचा खडा पडला. त्यावेळी शरद पवारांच्या नेतृत्वाखाली माळेगाव सहकारी साखर कारखान्याचं पॅनल निवडून आलं. या निवडणुकीत चंद्रराव तावरेंनी मोठी भूमिका निभावली होती, म्हणून निवडणूक जिंकल्यानंतर आता चंद्रराव तावरेच कारखान्याचे चेअरमन होणार असं जवळपास निश्चित झालं होतं. मात्र तेव्हा नव्याने राजकारणात आलेल्या अजितदादांनी हस्तक्षेप केला आणि सूत्र हलवली आणि चंद्रराव तावरेंना चेअरमन पदापासून लांब ठेवलं आणि केवळ अजितदादांमुळे चंद्रराव तावरेंचं चेअरमन पदाचं स्वप्न भंगलं. आणि मग तिथून पुढे या दोन राजकीय कुटुंबात राजकीय वर्चस्वाची लढाई सुरू झाली. बारामतीमध्ये जे काही मोजके पवार विरुद्ध राजकीय कुटुंब आहेत त्यापैकी तावरे हे एक कुटुंब. सध्या तावरे हे भाजपाचं काम करतायत. गेल्या काही वर्षांपूर्वी तावरेंना भाजपाकडून विधानसभा निवडणुकीची ऑफर होती. मुळात अशा या तावरे कुटुंबाला यंदाच्या साखर कारखान्याच्या निवडणुकीपासून दूर ठेवावं यासाठी अजितदादांनी देवेंद्र फडणवीसांकडे फिल्डिंग लावली होती. असं म्हणतात की फडणवीसांनी देखील तावरेंना समजून सांगण्याचा प्रयत्न केला होता, मात्र तावरेंनी शेवटपर्यंत ऐकलंच नाही आणि ते रिंगणात उतरले. त्यानंतर प्रचारात अजितदादांना सक्रिय व्हावं लागलं आणि अजितदादांनी तावरेंचं वय काढत 85 वर्ष झाले तरी सत्तेचा मोह संपत नाही अशी टीका केली. मात्र त्यावर तावरेंनी अजितदादांच्या प्रत्येक टीकेला चोख प्रतिउत्तर दिलं.
खरं तर अजित पवार हे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री असल्यानं त्यांच्या दिमतीला प्रचंड मोठी यंत्रणा होती. अजित पवारांनी प्रचारादरम्यान कारखान्याला 500 कोटी रुपयांचं आर्थिक पॅकेज देण्याची घोषणाही केली होती. त्यामुळे अजित पवार ही निवडणूक सहजपणे म्हणजेच 21-0 अशी जिंकून विरोधकांना व्हाईट वॉश देतील असा अंदाज होता. मात्र या निवडणुकीत सर्वात बुजुर्ग उमेदवार चंद्रराव तावरेंनी अजित पवारांचं हे स्वप्न पूर्ण होऊच दिलं नाही. अजित पवारांच्या अजस्त्र यंत्रणेपुढे शड्डू ठोकत Chandrarao Tavare खंबीरपणे उभे राहिले आणि त्यांनी दिमाखात विजय मिळवला. Chandrarao Tavare हे सांगवी गटातून विजयी झाले, त्यामुळे सहकार पॅनलला एकमेव जागेवर विजय मिळाला. अजितदादांच्या पॅनलची मुख्य लढत ही चंद्रराव तावरेंच्या पॅनलसोबत होती. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतराव दादांच्या टीममध्ये एकेकाळी काम केलेले Chandrarao Tavare आहेत. त्यांनी वसंतदादांना नेहमीच आदरस्थानी मानलंय. स्वातंत्र्य मिळावं म्हणून लढलेली वसंतदादांची पिढी आणि या पिढीचा सहवास, मार्गदर्शन, आशीर्वाद लाभलेली चंद्रराव अण्णा यांची ही पिढी आहे. वय झालं तरी काही विचार, मूल्य सोबत घेऊन लढत राहायचं चंद्रराव तावरेंचा हा स्थायी भाव आहे. वयाच्या 85व्या वर्षी निवडणुकीच्या रिंगणात असलेले चंद्रराव अण्णा तावरे यांचं सर्व पॅनल जवळपास पराभूत झालं. मात्र लोकांनी चंद्रराव तावरेंना स्वीकारलं. समोर अजितदादांच्या पॅनलचं तगडं आव्हान असतानाही अण्णा त्या वादळात विजयी झाले. सगळे उमेदवार पराभवाच्या छायेत असताना पहिल्या फेरीपासून Chandrarao Tavare हे आघाडीवरच राहिले. हे या निवडणुकीचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य समजलं जातं. सर्व पॅनलमध्ये वयाने सर्वात जास्त, अगदीच वयोवृद्ध म्हणावेत असे चंद्रराव अण्णा यांना लोकांनी कौल दिला. ही एक महत्त्वपूर्ण घटना या निवडणुकीत घडली आणि अजितदादांच्या तगड्या आव्हानापुढे, अजितदादाच्या सत्तेपुढे Chandrarao Tavare यांनी दिमाखात विजय मिळवला. Chandrarao Tavare यांच्या या विजयाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.